पायावरती आलाय.
विश्वजित विश्वजित जगताप, विश्वजित जगताप स्टेजची संपर्क साधायचा आहे.
नाद आहे.
सुजित जगताप, सुजित जगताप.
नसीब नसीब की बात. आला सलगरी किंग आला. सेमीला मन नाराज झालं या सलगरीचं, परंतु कुठनं आला आणि कुठनं गेला कुणालाच कळलं नाही. प्रशांत ड्रायव्हर सलगरी किंग ज्यांना संबोधलं जातं, आपण गाडीवरती जा, आपली गाडीवरती आत्ता गरज आहे.
मंडपवाले अभिजित पोळ, मंडपवाले अभिजित पोळ त्यांनी स्टेजची संपर्क साधायचा आहे. मंडपवाले अभिजित पोळ त्यांनी.
या ऐतिहासिक मैदानाचा निकाल.
पंच सकाळपासून आपल्या निकालाचं कौतुक केले, आता शेवटचा फायनलचा फेरा पळणार आहे. निकाल म्हणजे निकालच आला पाहिजे. अजून पंधरा मिनिटं लागू द्या, पण निकाल हा एकदाच आला पाहिजे.
जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवस.